नमस्कार मित्रांनो, शेवटी कमळीची आई सरोजा पोचली आहे मुंबईत आणि तीही थेट बजाज मेन्शनमध्ये, म्हणजेच तिथे जिथे तारा आणि ऋषी राहतात. पण सरोजाला अजिबात कल्पना नाही की ती ज्या घरामध्ये राहायला गेलेली आहे त्याच घरात तिच्या मुलीचं म्हणजेच कमळीचं फारच वाईट अपमान झालेला आहे. पण जेव्हा सरोजाला ही खरी गोष्ट समजेल तेव्हा खूप मोठा गोंधळ माजणार आहे हे नक्की. सध्या कथेत एक जबरदस्त वळण येणार आहे, कारण आता अनिकाने ताराबद्दल सूड घेण्यासाठी एक मोठा डाव आखलेला आहे आणि ते तिला वाकवून खाली पाडून आणि पूर्णपणे बर्बाद करायचा विचार करत आहे. अनिकाचा हेतू असा आहे की तारा तिच्या पायांवरती पडून माफी मागावी, कारण रचनासोबत जे काही झालेलं आहे त्याचा एक व्हिडिओ अनिकाकडे आहे आणि ती धमकी देत आहे की जर ताराने ऋषीशी माझं लग्न लावून ना दिलं तर ती तो व्हिडिओ सगळ्यांसमोर सोशल मीडियावरती व्हायरल करेल. पण तारासुद्धा काही कमी नाही, ती खूप समजूतदार आणि धाडसी आहे. आता खरी ट्विस्टची वेळ येते, ती अशी की कोपऱ्यात उभ्या असलेल्या सरोजा ह्या सगळ्या गोष्टी ऐकून घेतात आणि त्या पाहतात की त्यांच्या मालकीण म्हणजेच नयनतारा नयनतारा मॅडमला ब्लॅकमेल केलं जातं आहे. ताराच्या चेहऱ्यावरचं दुःख सरोजाला स्पष्ट दिसतं. तिला लक्षात आलेलं आहे की अनिका ही अशी धूर्त मुलगी आहे आणि ती तारा मॅडमला अडचणीत टाकत आहे. ती विचार करते की माझं काहीही झालं तरीही चालेल, पण मला तारा मॅडमला अनिकाच्या ह्या कुकर्मापासून वाचवायचंच आहे, नाहीतर ती बिचारी खूपच त्रासलेली जाईल. आणि त्यासाठी ती जबरदस्त निर्णय घेते. तेवढ्यातच सरोजाची नजर त्या व्हिडिओकडे जाते जो रचनाशी संबंधित असतो आणि आणि तिथेच ती निर्णय घेते की अनिकाला धडा शिकवायचाच आहे. सरोजा बनवते एक मास्टर प्लॅन, अनिकाला उघड पाडायचं आणि तो व्हिडिओ तिच्याकडून काढून घ्यायचा, जेणेकरून तारा वाचेल आणि तिची स्वतःची मुलगी कमळी पण वाचेल. म्हणजे यासाठी सरोजाला अनेक अडचणींचा सामना करावा लागणार आहे, पण ती हार मानणार नाही. सरोजा आणि नयनतारा हे दोघेही मिळून अनिकाला मात देतात, त्या व्हिडिओवरती ताबा मिळवतात आणि अनिकाला चांगलंच पराभूत करून तिचे सर्व कारनामे उघडकीस आणतात. ह्या विजयामुळे तारा सरोजाकडे आदराने पाहू लागते आणि ती म्हणते की सरोजा जी, आज तुम्ही माझं आयुष्य वाचवलेलं आहे, सांगा तुम्हाला काय हवं आहे? मी मनापासून तुमच्यावरती खुश आहे की जे काही तुम्हाला हवं असेल ते मी तुम्हाला देईन.
तेव्हा सरोजा एक धक्कादायक उत्तर देते आणि ती म्हणते की मॅडम, मला काहीच नको आहे, मला फक्त माझ्या मुलीचा पत्ता हवा आहे. तारा आश्चर्यचकित होते आणि ती विचारते, कोण आहे तुमची मुलगी? तेव्हा सरोजा उत्तर देते की कमळी. हे ऐकून ताराचे तर धाबे दणाणतात आणि तिच्या चेहऱ्यावरचं रक्तच सटकतं. तिला कळून चुकतं की तिच्या घरी काम करणारी ही बाई म्हणजेच कमळीची आई आहे आणि हीच ती स्त्री आहे जिने तिच्या गरजेच्या वेळी कोणत्याही स्वार्थ न ठेवता तिची मदत केलेली आहे. आता मोठा प्रश्न इथे उभा राहतो की ताराचं मन वितळेल का आणि ती सरोजाला कवळीत घेईल का? ती जुनी घमंडी आणि ती परत येईल का? आणि ही कमळीची आई आहे म्हणून सरोजाला घराबाहेर काढेल का? तारा पुन्हा आपली औकात दाखवून एका निरागस आईला तिच्या लेकीपासून वेगळं करेल का? आणि आता ताराचं हृदय परिवर्तन होईल असं तुम्हाला वाटतं का? आणि हे सगळं ट्रॅकमध्ये भरपूर भावना, ड्रामा आणि मोठे मोठे ट्विस्ट येणार आहेत. हे पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमळी सिरियल पाहत राहा आमच्या चॅनलवरती. धन्यवाद.